नमस्कार, Swara Bhise या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी तुम्हाला आषाढ स्पेशल पदार्थ बनवून दाखवणार आहे.
त्यात थोडीशी सुंठ आणि बडीशेप बारीक करून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ आणि खसखस घेतलेली आहे. आता मी काय करणार आहे, हा गूळ आहे ना, ह्या पाती हा गूळ आपल्याला व्यवस्थित विरघळून द्यायचा आहे. गूळ घेतलेला आहे विरघळून आणि ते गाळून घेतले पाणी गाळणीने मी. आता आपले इथं मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतले चाळून, त्यात 1 वाटी छोटीशी वाटी बेसन पीठ मिक्स करणार आहे. बेसन पिठांना कापण्या मऊ होतात, कडक होत नाहीत. त्यात चवीनुसार मीठ घालायचं. मी जी सुंठ बडीशेप बारीक केली होती ना, आता ते आपण यात घालून घेऊया. ते असं एकदा मिक्स करून घ्यायचं. आम्ही इकडं गॅसवर गरम करायला तेल ठेवले, ते तेल चांगलं आपलं कडक गरम झाले. आता मी यात थोडं घालून घेणार आहे. गरम झाले, मी थोडंसं तेल घालून घेते आणि हे मिक्स करून घ्यायचं. आता हे जे आपलं गुळाचं पाणी केलेलं आहे ते ओतून थोडं थोडं ओतून घ्यायचं आणि छान अशी कणिक मळून घ्यायची ह्याची. हे बघा, 15 मिनिटं मी अशी कणिक मळून ठेवलेली होती, अशीच प्रकारे झाली. आता आपण ह्याच्या आहे ना, आता आपण ह्याच्या कापण्या तयार करायला घेऊ. असा थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि आपल्याला जेवढा उंडा घ्यायचा आहे ना तेवढा उंडा घ्यायचा त्याचा. आता मी तुम्हाला हे लाटून दाखवते. आता ह्याच्यावर मी अशी खसखस टाकून घेते. खसखसीने एकदम असा छान असा खसखशीमुळे एकदम छान चव लागते ह्याला. आणि त्याच्यावर छान असं लाटून घ्यायचं.
दुसऱ्या साईडने आता मी खसखस लावून घेते. आपल्याला जशी आवडेल ना, म्हणजे जाड पातळ त्या प्रमाणात लाटून घ्यायची. आता आपण कट करून घेऊया. आता कापणी कट करून झाली. आता आपण तळून घेऊया. मी इकडे गॅसवर तेल गरम करायला ठेवले. चला आपण तळून घेऊया आधी. तेल गरम झाले, आता आपण तळून घेऊया. बघा कशा टम्म फुगल्या छान अशा. आता सगळ्या मी एकदा कापण्या तळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते.
माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू.